6 जानेवारी हा दिवस सर्वत्र दर्पण दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने बाऱ्हाळी येथील पोलीस चौकी येथे मूक्रमाबाद पोलीस ठाण्याच्या वतीने पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. उपस्थित पत्रकारांचा शाल, पुष्पहार, वही, पेन देऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांनी सन्मान केला. याप्रसंगी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके म्हणाले की, पत्रकार बांधवांच्या सहकार्याने अनेक वेळा तपासात सहकार्य लाभले. पत्रकार व पोलीस प्रशासन एकमेकांना सहकार्य करत असल्याने अनेक घटना टळल्या जातात, तर काही उघडकीस येतात. त्यामुळे सहकार्य असणे गरजेचे आहे. यावेळी पत्रकार संपत गायकवाड, प्राध्यापक पांडव मुंगनाळे, साईनाथ कोटगिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन काळे यांनी केले. याप्रसंगी ASI Tahir Shaikh, Madhav Pawar, Siddheshwar Pathan, Shinde Chinchalwad यांच्यासह कर्मचारी व पत्रकार बांधव उपस्थित होते.